मेला, म्हातारा मेला रे मेला.
म्हातारा मेला रे मेला, म्हातारा मेला रे मेला, म्हातारा मेला रे मेला.
बाई, तपास त्याच्यात माळ आहे का गळ्यात? अरे गळ्यात माळ आहे का त्यांच्या बघ, म्हणून तर आणलंय पकडून. बकरे कोंबडे कापण्यापेक्षा ही असली माणसं कापा. असं जायचंय का? बिनमाळ घालता उठवा त्यांना. तुम्ही वारीला किती वर्ष झाले येतात? 25 वर्ष झाले. नाही नाही नाही, घरी काही खाता का?
ए, खरं बोल, खरं बोल, खरं बोल तुमच्या समोर.
मग आता किती वर्ष पिणार आहे?
नाही म्हणा.
नाही नाही, असं जबरदस्ती नाही. सोडायची आहे का पिऊन वारी करायची आहे? वारीत पिता का? नाही ना? मग घरी सुद्धा सोडून टाकायची. किती दिवस वारीला येतात रे ते? 25 वर्ष. आणि वारीत पितेत का? मग हा प्रवास किती आहे तुमचा? 10 दिवस. 10 दिवस अगर तुम्ही त्याच्याशिवाय राहू शकता, हा विश्वास आहे तुम्हाला. मग घरी गेल्यानंतर अजून एक 6 महिने बघा बरं, 6 महिने तुमची माळ टिकली तर समजायचं की मी जिंकलो. अरे जुगार खेळायचा तर आयुष्याचा खेळा. जीवन मौलिक आहे, पुन्हा पुन्हा नाही आहे.